यानंतर एक ब्रेकिंग समोर येते. मुंबईतल्या वडाळ्यात पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेत पतीनं एका व्यक्तीवर धारदार शस्त्रानं हल्ला केलाय. चोवीस वर्षीय जुनैद खान यानं त्याच्या पत्नीसोबत संबंध असल्याचा संशय असलेल्या एका व्यक्तीवर चाकून वार केलेत. वार करण्यात आलेल्या व्यक्तीच्या छातीला आणि डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे. दरम्यान त्याच्या सध्या त्याच्यावर स्थानिक रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हल्ल्यानंतर लगेच जुनैद खान पोलीस स्टेशनमध्ये गेला आणि आत्मसमर्पण केलंय. त्याला आता आयपीसी कलम तीनशे सात अंतर्गत हत्येच्या प्रयत्नाच्या आरोपाखाली अटक करण्यात आलेली आहे. पोलीस सध्या पुरावे गोळा करतायत, तसंच पीडितेच्या सुटकेवरही लक्ष ठेवून आहेत. मुंबईतल्या वडाळ्यातली ही धक्कादायक घटना आहे. पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेत पतीने एका व्यक्तीवर धारदार शस्त्रानं हल्ला केलाय. हा चोवीस वर्षीय जुनैद खान यानं त्याच्या पत्नीसोबत संबंध असल्याचा संशय असलेल्या एका व्यक्तीवर चाकून वार केलेत. दरम्यान वार करण्यात आलेल्या या व्यक्तीच्या छातीला आणि डोक्याला गंभीर अशी दुखापत झाली आहे आणि त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या हल्ल्यानंतर लगेच जुनैद खान पोलीस स्टेशनमध्ये गेला आणि त्यानं आत्मसमर्पण देखील केलंय.